कोंडुरा आणि साठेली गावातील उघाट्याचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते सोसायटी चेअरमन व्हाईस चेअरमन आज केसरकरांच्या नेतृत्वाखाली विश्वास ठेवून ते आज त्यांच्या मागे आम्ही प्रमुख असतील अशोकजी दळवी असतील आणि त्यांच्या मागे त्यांच्या प्रत्येक संकटास खंबितपणे उभे राहू असं आम्ही त्यांना सूचित करतो त्यांना ग्वाही देतो आणि येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती किंवा ज्या ग्रा, ग्राम ग्रामपंचायती असतील त्यामध्ये जो जो सपोर्ट त्यांना लागेल जी ताकत ने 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 जी ताकद त्यांना लागेल ते जिल्हा प्रमुख या नात्याने त्यांना ती देईन आणि दिलेले आश्वासन निश्चितपणे पूर्ण करेन आणि जी काही विकास कामं असतील या भागातील तीसुद्धा निश्चितपणे केली जातील सन्मान केसरकर साहेबांनी गेल्या पाच वर्षात अडीच हजार कोटीची कामं या मतारसंघात केलेली आहेत त्याचा त्यांनी वाहवा केला नाही पण जर तुम्ही बघितली तर अडीच हजार कोटी तुमचे रस्ते बघितले या मतसंघातले रस्ते तिथेच नाही एवढं काम दीपकबाईने केलेलं आहे पण त्यांनी कधी मोठेपणा घेतलेला नाही आहे त्याच्यामुळे मी तुम्हाला आश्वस्त करतो की तुम्ही जो विश्वास दाखवला तो तुमचा निश्चितपणे सार्थ ठरेल आज तुमचा प्रवेश आहे आणि दोन दिवसांनी प्रवेश आहेत आता रोज आठवड्याला एक दोन एक दोन प्रवेश होत राहतील आणि येणाऱ्या जिल्हा परिषदा आपल्याला लढवायचे आहेत सर्व जिल्हा परिषदा लढवायच्या त्याच्यामुळे आपण ताकदीनशी वत्रू निश्चितपणे सांगतो तुमचा जो मयगड जिल्हा परिषद आहे निश्चितपणे इथं शिवसेनेचाच जिल्हा परिषद असता आणि दोन्ही परिषद शिवसेनेचेच होतील अशी मी तुम्हाला ग्वाही देतो कुळशी मयावरची जी ग्रामपंचायत आहे ती सुद्धा एक लाख टक्के शिवसेनेची असेल राणेसाहेब आहेत त्यांच्याकडे अगोदर आम्ही काम केलं होतं आणि आतापर्यंत नवीन आम्हाला एक कामाची संधी मिळालेली आहे आम्ही कुठल्या पक्षावर आक्षेप घेणार नाही आणि काहीच हे करणार नाही कारण कसं आहे आम्ही फक्त काम करणार आम्हाला माहिती आहे आमच्या गावाचा विकास कसा होईल आपल्या जिल्ह्यापर्यंत मतदारसंघाचा विकास कसा होईल ह्या पाठीमागेच आम्ही असतो परत आमची वैयक्तिक जी कामं असतात आमची ते आमचे कोणीतरी काहीतरी आम्हाला दाता पाहिजे होता म्हणून आम्ही आता या ह्या पक्षात प्रवेश केलेला आहे तर आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा त्यांच्यावर सन्मान केला पाहिजे आणि आम्ही ज्यावेळी कोणा रात्री अपरात्री कधी फोन करू त्या कोणाला यांच्यावर उत्तर देऊन आमची सगळी कामं केली पाहिजेत एवढं मी सांगतो आणि आता माझ्याबरोबर माझी विकास सोसायटी आहे आणि ग्रामपंचायत सदस्य परत आहे का म्हणजे सगळ्यांनी आमच्यावर विश्वास सगळ्यांनी प्रवेश केलेला आहे त्या प्रवेशाला कुठे तडा जाताना आम्हाला एवढीच आम्ही काळजी घेणार